Pawar साहेबांनी शून्यातून कार्यकर्ते निर्माण केले, तसा हा पक्ष देखील शून्यातून पवार साहेबांनी उभा केलेला होता. त्याची फळं चाखणारी अनेक जण आहेत. पवार साहेबांनी हा पक्ष निर्माण केला, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जाऊ शकली नाही तर अनेकांना आमच्यासारख्या मंत्रिमंडळ देखील दिसलं नसतं. आज तोच पक्ष पवार साहेबांच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ. आम्हाला सुप्रीम कोर्टातली ती शेवटची आशा आहे. या देशाचा न्याय असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवार साहेबांच्या विरोधात झालेला हा जो निर्णय आहे त्याला सुप्रीम कोर्ट लवकरात लवकर स्टे देईल, स्थगिती देईल, अशी आमची आजही भाबडी अपेक्षा आहे. भाबडीला अंडरलाईन करतो मी. तर या देशात काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण ठीक आहे, परिस्थिती कशी असली तरी न डगमगणारे महाराष्ट्रातले पवार साहेबांच्या समर्थनात असणारे कार्यकर्ते निश्चितपणानं ताकदीनं येणाऱ्या परिस्थितीला तोंड देतील. घाबरण्याचं कारण नाही, विचलित होण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील, हा माझा विश्वास आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील मनापासून ठेवा. आज एवढी माणसं आली आहेत की डोकं फिरलंय, वेडी झालेत म्हणून नाही आली. शरद पवार साहेब म्हणजेच पक्ष आहे, शरद पवार साहेब म्हणजेच आपल्याला भविष्य आहे, हा समजणारा महाराष्ट्रात फार मोठा मतदार आहे. घाबरून जाऊ नका, योग्य तो निर्णय करू आपण. सुप्रीम कोर्टात जाण्याची व्यवस्था होईल. पण आपल्या सर्वांना आपण एकसंघ आहोत, पक्ष नसेल असेल तो पुढचा भाग आहे, पण आपण एका विचाराने पवार साहेबांना साथ देण्याची काम भविष्य काळात कराल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारखे मुद्दे फार आहेत, पण आता 8:30 वाजलेले आणि फाटे साहेबांना घरी जाण्याची घाई आहे असं मगाचपासून ते म्हणतायत, कारण पोटाचा प्रश्न आहे. एखाद्याच्या पोटावर मारणं बरं नाही, पण या मतदारसंघात मला एक चिठ्ठी आली, आमच्या भगिनींनी मला चिठ्ठी दिली, आणखीन एक दोन जणांनी दिली. त्या सगळ्यांना असं वाटतंय त्यांना धमकावलं जातं. या तालुक्यामध्ये काम करत असणाऱ्या महिला वर्गाला धमक्या दिल्या जातात.
या मतदारसंघातल्या सगळ्यांना मी सांगतो की या मतदारसंघाचा निकाल ज्या बाजूला शरद पवार असतील त्याच बाजूने लागणार आहे, तुम्ही चिंता करू नका. या मतदारसंघामध्ये आपण सत्तेत होतो त्यावेळी अनेक जलसंपदा विभागाची कामं 2099 ते 2014 झालेली आहेत. याच मतदारसंघातल्या आमदारांच्या बरोबर बोगद्यातनं जीप घालून मला मी दिलेल्या पैशातून कसा बोगदा चांगला झालेला आहे पाण्याचा हे दाखवण्याचं कामही याच मतदारसंघात झालेलं आहे. आणि त्यामुळं तुमचं राजकीय भविष्य उज्ज्वल आहे सगळ्यांचं, काळजी करू नका. थोडंसं चालतं ते काय आयुष्यात मी मगाशी सांगितलं, पांडुरंगाचं उदाहरण काय उगाच नाही दिलं तुम्हाला. आज अभिजित पाटलांच्या सारखा एक तरुण पंढरपूरचा कारखाना चालवायचा प्रयत्न करतोय, विठ्ठल कारखाना. त्याच्यात अडथळे कसे आणायचे प्रचंड प्रयत्न. अभिजित पाटलांना सुचवलं जातंय की तुम्ही निर्णय बदला, योग्य निर्णय घ्या.